आणि कुणी लावला होता? कोण पाटील? बंटी. त्यांची घंटी आता वाजवायची आहे, त्यांची घंटी आता वाजवायची आहे.
लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर कोल्हापुरामध्ये आता अफलातून पोस्टर्स लावले जात आहेत. 2 दिवसांपूर्वी शरद पवारांसंदर्भातलं एक पोस्टर लावण्यात आलं होतं आणि आज कोल्हापुरातल्या या दाभोळकर कॉर्नर चौक परिसरामध्ये एक काँग्रेसच्या वतीनं, कोल्हापूर युवक काँग्रेसच्या वतीनं एक अफलातून पोस्टर लावण्यात आलेलं आहे. हे पोस्टर आहे बंटी पाटील यांचं आणि त्याच्यावर मजकूर आहे, आता कशी वाजली घंटी. लोकसभेचा जेव्हा प्रचार सुरू झाला होता त्यावेळी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कोल्हापुरात संजय मंडलिक महायुतीचा प्रचार करण्यासाठी कोल्हापुरात दाखल झाले होते. यावेळी त्यांनी बंटी पाटील यांची घंटी वाजवणार आणि महायुतीचा उमेदवार निवडून आणणार अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. मात्र निकालानंतर मात्र महायुतीचा फज्जा उडाला आणि महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज निवडून आलेत. त्यामुळं मुख्यमंत्र्यांना उद्देशून युवक काँग्रेसच्या वतीनं हे पोस्टर लावण्यात आलेलं आहे आणि या पोस्टरवर सतेज पाटील यांचा फोटो लावण्यात आलेला आहे आणि पाठीमागे एक घंटी दाखवण्यात आलेली आहे आणि मजकूर आहे, आता कशी वाजली घंटी. यावरून आपल्या लक्षात येईल कोल्हापुरामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीची निवडणूक मोठ्या चुरशीनं झाली होती. निकाल महाविकास आघाडीच्या वतीनं लागण्यात आलेला आहे आणि आता या निकालानंतर एकमेकाला टोमणे मारण्यासाठी, एकमेकावर बोट ठेवण्यासाठी अशा पद्धतीचे पोस्टर सध्या कोल्हापुरात लावण्यात आलेले आहेत आणि हा चर्चेचा विषय झाला आहे. कॅमेरामॅन सचिन सावंतसोबत मी रणजित माजगावकर, saam TV, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.